नमस्कार, मी dr.dnyaneshwarsakpal तुम्हा सगळ्यांचं आपल्या यशोगाथा सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण तालुका, जिल्हा आणि शहरी भागांमध्ये सक्षम समुपदेशक घडवणं हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि या कार्यामध्ये आज अनेक सक्षम समुपदेशक हे घडत देखील आहेत. आज या यशोगाथामध्ये आपण अशा एका सक्षम समुपदेशकांशी संवाद साधणार आहोत, ज्या आज आपल्या बरोबर आहेत. त्यांचं नाव आहे Priya Ubhe मॅडम, कल्याणमधून आहेत आणि त्या आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. मॅडम, स्वागत तुमचं आमच्या यशोगाथा सत्रामध्ये. ओके, नमस्कार मॅडम, नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
सर्वप्रथम तुमचं स्वागत करून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की आपल्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या की तुमचं प्रोफेशन काय आहे, तुमचं लोकेशन कुठलं आहे आणि तुमचं नाव काय आहे ते.
मी Priya Ubhe. मी सध्या एका प्रायव्हेट कंपनीमध्ये ॲज ॲडमिन आणि मार्केटिंग म्हणून जॉब बघते आणि मी कल्याणला राहते.
ओके
अ,
ओके, ग्रेट ग्रेट. तुम्ही ऍडमिन म्हणून काम करत आहात एका चांगल्या कंपनीमध्ये. मग माझा असा एक प्रश्न आहे मॅडम तुम्हाला की तुम्ही counseling फील्डकडे का वळलात किंवा तुम्हाला हा कोर्स करावासा का वाटला counseling चा, Durva Education, काय सांगा, काय उद्देश होता तुमचा?
सर, अ, मानसशास्त्राची अ, तर पहिल्यापासूनच आवड होती. काही कारणास्तव अ, नाही करता आलं आणि अ, काही वर्ष म्हणजे एक दोन वर्षापूर्वी असं झालं की मी एका कंपनीत काम करत होती.
ओके ओके ओके
तिथे माझ्यासोबत असे काही इन्सिडेंट्स घडले की अ, मी माझ्या कामात अ, खुश आहे की नाही हेच कळत नव्हतं. पण ते काम करताना साइड बाय साइड माझे काही फ्रेंड्स, कलीग्स होते, त्यांचे प्रॉब्लेम्स असायचे. ते मात्र मी सहज पद्धतीने सोडवत होती. त्यांना पॉझिटिव्ह आउटपुट सुद्धा त्यांच्याकडून मिळालेले. तर कुठेतरी असं क्लिक झालं की आपण असा प्रकार म्हणजे असं काही अ, व्यवसाय करू शकतो किंवा असं काही प्रोफेशन आहे का की लोकांना त्यांच्या प्रॉब्लेम्स मधून बाहेर काढू शकतो.
बरोबर.
तर मग त्या दृष्टीने सर्चिंग चालू झालं आणि मग एक counseling समुपदेशक आपण बनू शकतो अ, असं समजलं.
हम्म.
साईड बाय साईड आपल्या कोर्सबद्दल, क्लासेसबद्दल मला माहिती मिळाली आणि मग अ, मला आनंदही मिळत होता ते करताना.
बरोबर.
मग मी तेच जॉईन करायचा निर्णय घेतला.
Okay, great. म्हणजे तुम्ही ऑलरेडी एका कंपनीत जॉब करत असताना तुम्ही ऑलरेडी लोकांना मार्गदर्शन करत होता तुमच्या मित्रमैत्रिणींना, आणि त्याच्यातून तुम्हाला एक क्लिक झालं की आपण जे मार्गदर्शन करतोय त्यातून खूप चांगला रिझल्ट येतोय लोकांना, त्यांना खूप म्हणजे फ्रेश वाटतंय किंवा त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो.
बरोबर.
तर मग असं पण काहीतरी फील्ड असू शकतं की ज्या फील्डमध्ये आपण हे काम करू शकतो. आणि मग तुम्ही सर्चिंग सुरू केलं की असं काही फील्ड आहे का, तर तुम्हाला counseling psychology बद्दल माहिती पडलं आणि मग ती जाहिरात तुम्ही पाहिलीत आपल्या कोर्सची आणि आपल्या कोर्सला तुम्ही ऍडमिशन घेतलं.
बरं.
सो ग्रेट.
हो हो.
मग मला असं तुम्हाला विचारायचं आहे की काय उद्देश घेऊन तुम्ही हा कोर्स जॉईन केलात किंवा मग जो उद्देश तुम्ही घेऊन हा कोर्स जॉईन केलात तो उद्देश तुमचा पूर्ण होतो आहे का, काय सांगाल?
हो सर. अ, सर्वप्रथम सर तुमचे आभार, कारण का तुमच्या कोर्समधून मला खूप असं मुद्देसूद आणि व्यवस्थित माहिती मिळाली की जे शिकायचं होतं मी माझ्या परीने करत होती, बट अजूनही समाजात अ, बरेचसे असे काही प्रॉब्लेम्स आहेत जे कसे मॅनेज करायचे, जसं की पॅरेंट्स आणि स्टुडंट्समध्ये, त्यांच्या पालकांमध्ये जो जनरेशन गॅप आता तयार होतोय तो कशामुळे होतोय, तो मी जो पॅरेंट्स counseling चा कोर्स तुमच्याकडे केला त्याच्यातून मला खूप उत्तम पद्धतीने मार्गदर्शन मिळालंय.
ओके. बरोबर. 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 Okay.
Stress, depression, personality development ह्या सुद्धा गोष्टींसाठी माझ्याकडे जे नॉलेज होतं त्यापेक्षाही जास्त नॉलेज मला आपल्या कोर्समधून मिळालंय आणि जे मला खूप अ, माझ्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा इम्प्लिमेंटेशन केल्यानंतर खूप चांगले रिझल्ट मिळाले स्वतःसाठी सुद्धा.
बरोबर. ओके, ओके. ग्रेट, ग्रेट, छान. मग मला तुम्हाला आता एक प्रश्न असा मॅडम विचारायचा आहे की हे सगळं तुम्ही शिकलात आपल्याकडून आणि मग हे सगळं तुम्ही करत आहात, ओके. तर मग तुम्हाला आपल्या संस्थेकडून कोर्स केल्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने सहकार्य मिळालेलं आहे का? जिथे जे तुम्हाला सहकार्य लागतं ते तुम्हाला मिळालेलं आहे का? काय सांगाल?
हो हो नक्कीच सर. कारण का ब- म्हणजे मी असं बघितलंय की बऱ्याच ठिकाणी आपण कोर्स करतो, कोर्स संपला की संपून जातं, पण आपल्या इथे असं नाही आहे. कोर्स म्हणजे पूर्ण होऊन अ, वर्ष सहा महिन्यापेक्षाही जास्त दिवस झालेले आहेत, पण मला जेव्हाही कुठल्या केसमध्ये अडचण येते आणि मी सरांना एक मेसेज टाकला की सर प्लीज फ्री टाइम मध्ये मला एक प्रॉब्लेम आहे, मेसेज करा, सरांकडून समोरून कॉल येतो, मला खूप छान पद्धतीने गायडन्स मिळतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि अजूनही बाकीचे वेब वेबिनार असतात, छोटे छोटे शिबिर्स असतात कशाचे, त्याच्याबद्दल माहिती मिळते.
बरोबर.
संडेला किंवा एक्स्ट्रा दिवशी एक्स्ट्रा काही वेगळ्या कोर्सेस बद्दल छोटी छोटी माहिती, मोठी माहिती आम्हाला तुमच्याकडून मिळते सर.
बरोबर. बरोबर. ग्रेट.
तर तुमचं गायडन्स आम्हाला अगदी पदोपदी मिळतं सर.
धन्यवाद, धन्यवाद. बघा आता आपण कसं आहे की हे एक ही चळवळ हाती घेतलेली आहे, बरोबर की नाही? आपल्या समाजामध्ये समुपदेशनाच्या माध्यमातून सकारात्मक परिवर्तन घडवायचं आहे आणि यासाठी आपण सक्षम समुपदेशक बनवणे कार्य हाती घेतलेलं आहे. तर मला आता तुम्हाला अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा की तुम्ही एक काउन्सिलर बनल्याच्या नंतर, सर्टिफाईड काउन्सिलर बनल्याच्या नंतर आतापर्यंत किती counseling केल्यात, काय सांगाल?
counseling तर सर खूप केलेले आहेत, म्हणजे मी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही करते. तर मी त्याच्यावरती ऑनलाईन तर माझे जास्त झालेले आहेत, कारण का जॉबमुळे मला पर्टिक्युलर सगळ्यांना व्हिजिट नाही करता येत, मग ऑनलाईन ऑडिओ व्हिडिओ counseling माझे बरेचसे झालेले आहेत सर.
ओके. बरोबर. बरेचसे झाले. आणि मग त्याच्यामध्ये माझा अजून एक असा प्रश्न तुम्हाला असेल की ह्या counseling मध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या तुम्ही counseling केलेली आहात, काय सांगाल?
स्पेशली तर मी स्ट्रेस आणि डिप्रेशन जे आता सध्या खूप झपाट्याने वाढतंय आणि अ, अगदी छोट्या एज पासून म्हणजे स्टुडंट एज पासून मोठ्या माणसांना जे काही जॉबला आहेत किंवा अगदी घरामध्ये गृहिणी आहेत त्यांना सुद्धा हा प्रकार खूप असा चालू झालेला आहे.
बरोबर.
तर स्ट्रेस, डिप्रेशन, काही मुलांमध्ये अ, थोडंसं इंट्रोवर्ट असल्यामुळे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे प्रॉब्लेम्स असतात की बाहेर कम्युनिकेशन करणं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर आणि पॅरेंट्स counseling म्हणजे जो मला खूप आवडतो, पॅरेंट्स जनरेशन गॅपच्या नावाखाली जे त्यांच्यामध्ये दुरी द- दरी निर्माण झाली आहे पॅरेंट्स आणि त्यांच्या मुलांमध्ये, तर त्या त्या प्रकारचे सुद्धा counseling मी केलेले आहे.
बरोबर. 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 Great, great. आणि मग ह्या सगळ्या counseling तुम्ही करत आहात, तर मग ह्या counseling मध्ये तुम्हाला काय अनुभव आला, काय सांगाल? कसा होता अनुभव तुमचा?
अ, अनुभव तर खूप छान होता, कारण का मी त्यांना मदत करत होती आणि खूपसे असे आहेत की जेव्हा समुपदेशक तुम्हाला तुम्ही समुपदेशकावरती विश्वास ठेवून त्यांचा स्वतःचा प्रॉब्लेम त्यांच्याबरोबर शेअर करता आणि समुपदेशाने सांगितलेले उपाय तुम्ही जेव्हा अ, स्वतःच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करता, तर खूप छान रिझल्ट येतो.
बरोबर. बरोबर. इम्प्लिमेंट करा.
आणि समोरून मला असे खूपसे रिप्लाय आलेत की लगेच नाही, एक महिने दोन महिने जेव्हा ते वेळ घेतल्यानंतर, तर की मॅडम आम्ही आमचा कॉन्फिडन्स बूस्ट करू शकलो.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर.
मॅडम आम्ही अ, पर्सनॅलिटी आज मी अ, सगळ्यांचं ऐकत नाही. मी स्वतःच थोडंसं ऐकून अ, निगेटिव्ह गोष्टी दूर करते.
बरोबर.
पॅरेंट्समध्ये सुद्धा थोडंसं थोडासा फरक असतो. मुलांवरती आम्ही रागवायचो, ओरडायचो, तर मुलंही चिडचिड करायची.
बरोबर.
त्याच ते प्रमाण कमी झालं.
बरोबर.
तर जेव्हा हा समोरून रिप्लाय येतो तेव्हा मला खूप आनंद होतो की मी कोणाची तरी सकारात्मक रूपसे मदत करतेय आणि थोडंसं का होईना पण अ, मानसिकदृष्ट्या त्यांना अ, आनंदी राहण्यासाठी आपण मदत करतोय कुठेतरी.
बरोबर. बरोबर. मदत करतो. कसं आहे ना मॅडम बघा, आपण समुपदेशन करतो आणि मी नेहमी सांगतो की समुपदेशन ही एक प्रोसेस आहे. इथे आपण कुठली गोळ्या औषधं देत नाही, कुठले मेडिसिन देत नाही. ओके.
बरोबर.
सो या प्रोसेसमध्ये ना, जसं तुम्ही मगाशी म्हटलात की आपण जे एखाद्या व्यक्तीला सांगतो ते त्यांनी इम्प्लिमेंट करणं खूप गरजेचं आहे आणि जेव्हा तो इम्प्लिमेंट करतो ना तेव्हाच त्याला रिझल्ट मिळतो. म्हणजे थोडक्यात काय, समुपदेशन हे तेव्हाच काम करतं जेव्हा समोरची व्यक्ती ते इम्प्लिमेंट करते आणि जर त्या व्यक्तीने इम्प्लिमेंट केलं तर त्याला निकाल हा शंभर टक्के मिळतो.
बरोबर. बरोबर.
भले तो एका दिवसात, दोन दिवसात नाही, आठवड्यात मिळेल त्याला, महिनाभरात मिळेल, पण तो मिळणार याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
बरोबर.
ओके.
हो, हो. नक्कीच.
आणि मुळात आपण जे करतो त्याला वेळ जातोच, कारण का आपण कुठलीही मेडिसिन किंवा गोळ्या देत नाही. ओके.
तेच नाही. बरोबर.
सो नक्कीच खूप चांगलं आपण काम करत आहात की लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी राहण्यासाठी तुम्ही मदत करत आहात. ओके. आणि हा खूप म्हणतात ना, खूप चांगलं कार्य आपण करत आहात. ओके. सो मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की बघा, आज आपण ही यशोगाथा घेत आहोत तुमची. ओके. तर हा जो व्हिडिओ आहे यशोगाथाचा तो अनेक लोक बघत असतात, अनेक प्रेक्षक बघत असतात. ओके. मग ते महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, तालुक्यामधून लोक बघत असतात. तर मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की ह्या प्रेक्षकांना तुम्ही एक समुपदेशिका म्हणून काय संदेश द्याल?
सर अ, माझ्याकडे ना सांगेन की काही केसेस अशा आहेत की त्यांना माहिती आहे की त्यांना हा प्रॉब्लेम आहे, स्ट्रेस आहे किंवा रिलेशनशिपमध्ये आहे.
हं.
अ, त्यांना एक सम-, आता एक समुपदेशक म्हणून त्यांना माझी ओळखही आहे.
बरोबर.
तर त्यांच्याकडून मला असा रिस्पॉन्स होतो की मॅडम आम्हाला अ, तुमच्याकडून घ्यायचंय, एक सेशन घ्यायचंय, बट ते सेशन वेळ नाहीयेच्या नावाखाली महिना महिनाभर पुढे ढकललं जातं आणि ह्याचा प्रॉब्लेम त्यांनाच होतो.
बरोबर. हं. ओके.
इव्हन त्यांचा थोड्या दिवसांनी मला हाही रिप्लाय येतो की खूप खूप स्ट्रेस आहे, अ, खूप वाढला आहे, मला खरंच घ्यायचंय बट वेळ नाहीये.
हं.
तर मी असंच सांगेन सगळ्यांना की समुपदेशन जसं तुम्हाला शरीराला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही लगेच डॉक्टरकडे जाता आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट करता, तसंच एक मानसिक आजार आहे आज ते आजार म्हणण्यापेक्षा छोटंसं अगदी ताप आल्यानंतर जसा त्रास होतो तसाच आहे.
बरोबर. हं.
तर तुम्ही जसं समुपदेशक तुम्हाला फक्त मदत करणार आहे, गाईड करणार आहे तुमच्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायला.
बरोबर.
तर जसं गुगल मॅप लावल्यावर तुम्ही तुमच्या इच्छित स्थळी लवकर पोहोचता, तसं समुपदेशकाकडून गाईड घेतलं गाईडन्स घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायला आणि आनंदी जीवन जगायला खूप मदत होईल.
हं. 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 ओके.
तर स्वतःसाठी एक एखादा तास, जसा गुगल मॅप लावायला एक मिनिटं काढता, तसा एखादा तास स्वतःसाठी आवर्जून काढा.
बरोबर. ओके.
स्वतःला सुद्धा प्रायोरिटीवर ठेवा आणि तो एक तास स्वतःला द्या.
बरोबर.
आणि आनंदी जीवन जगा. शेवटी मानसिक स्वास्थ्य सुद्धा तुमच्या शारीरिक स्वास्थ्य इतकंच महत्वाचं असतं.
महत्वाचं आहे. अतिशय महत्वाचा असा संदेश मॅडमने दिलेला आहे की आज होतंय कसं ना की आपण शारीरिक आजाराला लगेच ट्रीटमेंट करतो, पण मानसिक आजाराला लगेच ट्रीटमेंट करत नाही. आपण टाळाटाळ करतो आणि ती टाळाटाळ करू नका, स्वतःसाठी वेळ काढा असा मॅडमने आपल्याला संदेश दिलेला आहे.
बरोबर.
म्हणजे स्वतःसाठी एक तास का होईना पण तो वेळ काढा आणि एका समुपदेशकाशी संवाद साधा, कारण का हे खूप गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात.
बरोबर.
कारण का आज आपल्या आयुष्यामध्ये ना वेळेला खूप किंमत आहे. म्हणजे प्रत्येक सेकंद, प्रत्येक मिनिट, प्रत्येक तास, प्रत्येक आठवडा, प्रत्येक महिना आणि प्रत्येक वर्ष हे खूप झपाट्याने पुढे पुढे जात आहेत, सरकत आहेत. आता बघा ना, आता नवीन वर्ष सुरू आहे आपला, पंधरा दिवस गेले या महिन्यातले, या वर्षातले, म्हणजे कसं आयुष्य आपलं निघून जातं हे आपल्याला देखील कळत नाही.
हो. हो.
आणि म्हणून प्रत्येक क्षणाला आपल्याला जपणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही खूप प्रगतीच्या दिशेने आहात, खूप प्रयत्न करत आहात, पण जर का तुमचं मानसिक स्वास्थ्य जर का स्थिरतावर नसेल तर त्याला काही अर्थ नाहीये. ओके, तुमचं मानसिक स्वास्थ्य स्थिरतावर करणं, जपणं खूप खूप गरजेचं आहे. आणि यासाठीच एका सक्षम समुपदेशकाशी संवाद साधणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. ओके, आणि मग त्यासाठी वेळ काढा, एवढंच मॅडमना तुम्हाला सांगायचं आहे.
बरोबर.
कारण का जर तुम्ही वेळ नाही काढला त्याच्यातून काहीच साध्य होऊ शकणार नाही. म्हणजे तुमच्या अडचणीतून तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकणार नाही, लक्षात घ्या. तुमच्या मानसिक आजारातून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला एका सक्षम समुपदेशकाशी संवाद साधणं खूप गरजेचं आहे, त्याशी वेळ देणं तुम्हाला खूप गरजेचं आहे.
बरोबर.
ओके मॅडम, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू इच्छितो की तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून पण counseling करता, ऑफलाईनच्या माध्यमातून पण counseling करता, तर मग तुम्ही आहे ना इथे तुमचं नाव, तुमचा नंबर आणि पत्ता आमच्या प्रेक्षकांना द्या, की जेणेकरून जर एखाद्या व्यक्तीला, एखाद्या पालकांना तुमच्याशी संवाद साधायचा असेल तर नक्कीच ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि तुमच्याकडनं समुपदेशन करून घेतील.
हो. नक्की.
ओके, सो प्लीज शेअर करा तुमची माहिती.
मी प्रिया उभे, मी कल्याणला राहते आणि अ, तुम्ही अ, double seven three eight nine two double three eight five ह्या नंबरवरती कधीही मेसेज करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. माझ्याकडून जेव्हाही फ्री टाईम असेल आप- तुम्हाला कॉल केला जाईल.
बरोबर. ओके, ग्रेट. धन्यवाद मॅडम की तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर केलात. बघा, मॅडम ऑलरेडी जॉब करतात आणि जॉब करून त्या हे काम करत असतात, तर त्याच्यामुळे जर त्यांनी फोन नाही उचलला तर काही गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, ते जेव्हा फ्री होतील तेव्हा तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. ओके, पण जर काही समस्या असेल तर नक्कीच संवाद साधा, कारण का मी नेहमी म्हणतो की मानसिक आरोग्य जपा, कारण का मानसिक आजाराचं रूपांतर शारीरिक आजारात होण्याच्या अगोदरच एका सक्षम समुपदेशकाला भेटा. ओके, आणि नक्कीच प्रिया मॅडमला नक्की तुम्ही संपर्क करा. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की प्रिया मॅडम फक्त समुपदेशन करत नाहीत, तर तुमच्या ठिकाणी म्हणजे तुमच्या एरियामध्ये, एखाद्या शाळेमध्ये, एखाद्या कोचिंग क्लासेसमध्ये, एखाद्या कॉलेजमध्ये किंवा एखाद्या सोसायटीमध्ये जर तुम्हाला काही व्याख्यान घ्या ठेवा आयोजित करायचं असेल मानसिक स्वास्थ्यावरती किंवा व्यक्तिमत्व विकासावरती किंवा पॅरेंटिंगवरती, तर प्रिया मॅडम नक्कीच ते देखील घेतात आणि खूप छान पद्धतीने ते गायडन्स करतात. आत्ताच त्यांनी ठाण्यामध्ये एका संस्थेमध्ये त्यांनी एक प्रोग्राम घेतला पालकांसाठी आणि तो अतिशय सुंदर असा प्रोग्राम घेतला, कारण का त्या पालकांकडूनच तसा आपल्याला फीडबॅक मिळाला की मॅडमनी खूप सुंदर असा प्रोग्राम घेतला. तर तुम्हाला अशीही काही रिक्वायरमेंट असेल तुमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, कोचिंग क्लासमध्ये वगैरे किंवा अगदी तुमच्या सोसायटीमध्ये, तर त्यासाठी देखील तुम्ही प्रिया मॅडमला कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्कीच प्रिया मॅडम तिथे तुम्हाला सहकार्य करतील. तर एकंदरीतच खूप छान असा अनुभव तुम्ही आमच्या प्रेक्षकांशी शेअर केलात प्रिया मॅडम, त्याबद्दल तुमचे आभार आणि तुमचे मनपूर्वक धन्यवाद, कारण का तुम्ही वेळात वेळ काढून आजची यशोगाथा अटेंड केलीत.
नक्कीच सर.
मी एवढंच सांगेन तुम्हाला की आपल्या संस्थेकडून तुम्हाला जितकं काही सहकार्य करता तेवढं आम्ही करू. फक्त तुमचं जे कार्य आहे ते कार्य असंच सुरू ठेवा, प्रामाणिकपणे काम करा, कारण का आपल्या लोकांच्या साठी काम करायचं आहे, आपल्या समाजासाठी काम करायचं आहे आणि यासाठी आपण सगळे प्रयत्न करत आहोत. तुम्ही, मी, आपले सगळे समुपदेशक यासाठी प्रयत्न करत आहेत. तर आपला अजेंडा एवढाच आहे की आपल्या समुपदेशनाच्या माध्यमातून लोकांना मानसिक आजारातून बाहेर काढायचं आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद आपल्याला आणायचा आहे. ओके, तर हे कार्य तुमच्याकडून असंच घडत राहो यासाठी मी तुम्हाला विनंती करतो आणि आपल्या प्रेक्षकांना देखील विनंती करतो की एकदा संवाद साधा, नक्कीच तुम्हाला सोल्युशन मिळेल. ओके, आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, कारण का तुम्हाला जर का काही अडचण नसेल, तुम्हाला काही समस्या नसेल, पण याचा अर्थ असा होत नाही की आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना समस्या नाही आहेत, बरोबर की नाही? आणि म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. कारण आज आपल्या समाजामध्ये आपण बघतोय की अनेक लोक संवाद न झाल्यामुळे स्ट्रेसमध्ये जातात, डिप्रेशनमध्ये जातात आणि परिणामतः स्वतःला संपवून घेत आहेत, सुसाईड करतायत. सो माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे की हा एक व्हिडिओ एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो आणि त्याला कारणीभूत तुम्ही असू शकता. आणि म्हणून हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा अशी मी तुम्हाला सगळ्या प्रेक्षकांना देखील विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मॅडम तुमचे आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचे धन्यवाद करून आपल्या आजच्या यशोगाथा सत्रामध्ये इथेच थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद सर.
तुम्हाला काही जर बोलायचं असेल तर तुम्ही एक मिनिट बोलू शकता.
नाही, धन्यवाद सर तुमचे की तुम्ही मला इथे येऊन अ, आमंत्रण केलं आणि माझी मतं मांडायला दिलीत.
हो,
आणि खरंच अ, मीही सांगेन की प्लीज कृपा करा, काही असेल समुपदेशक असतील तुमच्या जवळचे, त्यांच्याशी संवाद साधा आणि अगदी सुरळीत आनंदी लाईफ जगा. आयुष्य एकदाच मिळतं आणि तुम्हाला तो अधिकार आहे मानसिक स्वास्थ्य जपून आनंदी आयुष्य जगायचा. सगळ्यांना अधिकार आहे, तर तुम्ही तो नक्की घ्या.
छान, छान, ग्रेट. खूप छान असा मेसेज मॅडम दिलेला आहे. अ, तर धन्यवाद मॅडम तुमचे आणि असंच कार्य सुरू राहू द्या हीच मी इच्छा व्यक्त करतो आणि आजचा आपला हा यशोगाथा सत्र इथे संपला असं मी जाहीर करतो.
नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.